नमस्कार मंडळी, मी तुमची लाडकी ओमी. कसं काय मंडळी, बरं आहे ना?
वेलची बारीक करते. वेलची बारीक केली. गॅस चालू करते.
30, 40, 60,
एक वाटी रवा,
70, 80, 90,
अजून एक वाटी, 2 वाटी रवा घेतलाय. तो लालसर होईपर्यंत भाजायचा आहे.
40, 40, 60, 90,
आता ही काकडी आहे, कोकणातली काकडी आहे बघा, पिवळी पिवळी आहे. अर्ध्या काकडीच्या घाऱ्या केल्या आणि अर्ध्या काकडीचा शिरा करणार आहे. असे 3 भाग करून घेतले, त्यातले बिया काढायचे आहे.
3, 4, 5, 6, 11, 12, 13, 40, 60, 70, 80, 90, 20.
आता काकडी किसून घेते. हळूहळू किसायचं, नाही तर हात कापल.
11, 12, 13, 14.
दोन्ही कामं चालू आहेत. इकडे रवा पण भाजतीये आणि इकडे काकडी पण किसतीये. लालसर होईपर्यंत भाजायचं आहे रवा.
1, 2,
आता किसून झाले.
11, 12, 30, 40, 60, 70, 30,
आता रवा लालसर भाजून घेतलाय.
11, 12, 13, 14,
असं लालसर भाजायचंय, मग चिकट होत नाही.
28,
ताटात काढून घेते.
20, 21.
शिरा करण्यासाठी एक तांब्या पाणी ठेवलंय गरम करायला. थोडं कोमट गरम होऊ देत पाणी. कोमट पाणी गरम झालंय,
कोमट पाणी गरम झाले, गॅस बंद करते.
गॅस बंद करते. कुठे गेलाय मी? तेल घेतलंय 3 चम्मच. त्याच्यात मी आता रवा टाकते. बारीक गॅस ठेवायचा आहे. त्याच्यानंतर वेलची तेलात मिक्स करून घेते. 1 वाटी साखर, ती पण मिक्स बघा सुळतो असा सुट्टा सुट्टा कसा झालाय. त्याच्यात पाणी टाकायचं आहे अजून, पण आधी हलवून घेते, एकत्र करून घेते. त्याच्यानंतर हे काकडी, ती पण अशी एकत्र करून घ्यायची. एकत्र करून घेते. वास मस्त येतोय. त्याच्यानंतर पाणी जसं लागेल तसं टाकायचं. त्याच्यानंतर 1 वाटी दूध. तर 10 मिनिटं चांगलं शिजून घेते. 10 मिनिटं चांगलं शिजून घ्यायचं. मग झाला आपला काकडीचा शिरा तयार. झाकण ठेवायचंय. झाकण ठेवते 10 मिनिटं. 10 मिनिटानंतर बघूया. आता आमचा शिरा झालाय तयार. या खायला सगळ्यांनी.
या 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 खायला.
बघा असा सुटसुटीत झालाय, असा एकदम पण चिकट नाही झालाय. हा बघा कसं झालाय शिरा. जर ही recipe तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अशाच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.